Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site H T T P S forward slash marathi grammar dot com.
नमस्कार. आज आपण marathi व्याकरणातल्या एका खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहोत आणि ती म्हणजे काळ. आता बघा, कुठल्याही भाषेचा आत्मा, तिचं खरं सौंदर्य तिच्या क्रियापदांमध्ये असतं आणि काळ आपल्याला नेमकं हेच सांगतो की ती क्रिया नक्की घडली तरी कधी. चला तर मग हा वेळेचा खेळ जरा सोपा करून समजून घेऊया. आजच्या या भागात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी काळ म्हणजे नेमकं काय, मग त्याचे मुख्य तीन प्रकार, हो, वर्तमान, भूत आणि भविष्यकाळ. आणि यातही जे उपप्रकार आहेत तेही समजून घेऊ. आणि हो, शेवटी या सगळ्याचा उपयोग काय आणि थोडक्यात सगळं आठवून पाहू. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे वाक्यातली क्रिया घडली कधी? म्हणजे ती आत्ता घडतीये की पूर्वी कधीतरी घडून गेलीये की पुढे भविष्यात घडणार आहे? बस, याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे काळ. तर मग याची व्याख्या काय? अगदी सोपी आहे. जेव्हा वाक्यातलं क्रियापद आपल्याला सांगतं की क्रिया कोणत्या वेळी घडली, तेव्हा त्याला काळ म्हणतात. म्हणजे क्रियापदाचं रूप बघूनच आपल्याला वेळेचा अंदाज येतो. आणि हे लक्षात ठेवायला तर खूपच सोपं आहे, कारण marathi व्याकरणात काळाचे मुख्य प्रकार फक्त तीन आहेत. हो, फक्त तीन: वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात जास्त वापरल्या जाणाऱ्या प्रकारापासून, वर्तमानकाळ. म्हणजे जी क्रिया आता या क्षणी घडत आहे किंवा साधारणपणे घडते. पण थांबा, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. या वर्तमान काळाचे सुद्धा चार छोटे प्रकार आहेत. साधा म्हणजे एक जनरल क्रिया, अपूर्ण म्हणजे क्रिया अजून संपलेली नाही, चालू आहे, पूर्ण म्हणजे क्रिया जस्ट आत्ता संपली आहे, आणि रीती म्हणजे जी क्रिया नेहमीच घडते, एक सवयच आहे जणू. ओके, तर पहिला उपप्रकार आहे साधा वर्तमान काळ. हा काळ आपण कधी वापरतो? तर नेहमीच्या सवयी किंवा जी गोष्ट नेहमीच सत्य असते, म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ, ते सांगण्यासाठी. एकदम साधी सरळ क्रिया. उदाहरण बघूया, म्हणजे लगेच कळेल. सचिन क्रिकेट खेळतो. एकदम साधं सरळ वाक्य, जे त्याची खेळण्याची क्रिया दाखवतंय. इथे क्रियापदाला तो हा प्रत्यय लागलाय. आता पुढचा प्रकार अपूर्ण वर्तमानकाळ. यालाच आपण चालू वर्तमानकाळ असंही म्हणतो. म्हणजे काय, तर बोलण्याच्या क्षणी ती क्रिया सुरू आहे, अजून पूर्ण झालेली नाही. याची रचना पण एकदम सोपी आहे. बघा, क्रियावाचक शब्दाला त हा प्रत्यय लागतो आणि पुढे क्रियापद येतं. जसं की मी निबंध लिहित आहे. म्हणजे काय, तर लिहिण्याची क्रिया आत्ता या क्षणी चालू आहे.
ओके, आता तिसरा प्रकार, पूर्ण वर्तमान काळ. हा कधी वापरायचा? जेव्हा एखादी क्रिया नुकतीच, म्हणजे जस्ट आता पूर्ण झालीये, क्रिया संपलीये, पण तिचा इफेक्ट अजून आहे असं वाटतं.
इथे बघा, क्रियापदाला ला, ली किंवा ले यापैकी एक प्रत्यय लागतो आणि पुढे आहे हे क्रियापद येतं. उदाहरणार्थ, मी निबंध लिहिला आहे. याचा अर्थ लिहिण्याचं काम नुकतंच संपलंय.
आणि आता वर्तमान काळातला चौथा आणि शेवटचा उपप्रकार, रीती वर्तमान काळ. नावाप्रमाणेच हा काळ आपण तेव्हा वापरतो जेव्हा एखादी क्रिया एक रीत बनून जाते, म्हणजे सवयीने किंवा नेहमीच घडते.
जसा की मी निबंध लिहित असतो. याचा सरळ अर्थ आहे की निबंध लिहिणं ही एक सवय आहे, ही एक नेहमी घडणारी गोष्ट आहे. हे असतो किंवा असते या शब्दांमधून कळतं.
ठीक आहे, तर आता काय घडतंय हे तर कळलं, पण त्या गोष्टींचं काय ज्या आधीच घडून गेल्या आहेत? बरोबर, इथेच येतो आपला दुसरा मुख्य काळ,
भूतकाळ. नावावरूनच कळतंय, जी क्रिया पूर्वी म्हणजे मागे कधीतरी घडून गेलेली आहे त्याबद्दल सांगताना आपण भूतकाळ वापरतो. आणि गंमत म्हणजे भूतकाळाचेही सेम ते चार उपप्रकार आहेत, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. या टेबलवर एकदा नजर टाका. लिहिणे हे एकच क्रियापद घेतलंय आपण. ते कसं बदलतंय बघा. लिहिला, लिहित होतो, लिहिला होता आणि लिहित असे. प्रत्येक प्रकारात क्रियापदाचं रूप कसं बदलते हेच तर महत्वाचं आहे.
चला, आता वर्तमानातून भूतकाळात गेलो, आता उडी मारूया भविष्यात. म्हणजे जे अजून घडायचं आहे त्याबद्दल कसं बोलायचं. यासाठी आहे आपला तिसरा आणि शेवटचा मुख्य प्रकार, भविष्यकाळ. आणि तुम्ही बरोबर ओळखलं, इथेही तेच चार उपप्रकार आहेत, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. परत एकदा लिहिणे या क्रियापदाकडे बघूया. भविष्यात ते कसं दिसतं? लिहीन, लिहित असेन, लिहिला असेन आणि लिहित जाईन. प्रत्येक काळात क्रियापदाचा शेवट कसा बदलतोय हा पॅटर्न समजला की सगळं सोपं होतं. तर आत्तापर्यंत आपण तीन मुख्य काळ आणि त्यांचे मिळून एकूण बारा उपप्रकार पाहिले. पण थांबा, ह्या काळांचा उपयोग फक्त क्रिया कधी घडली हे सांगण्यापुरता मर्यादित नाहीये. याच्या पलीकडेही बरंच काही आहे. आणि इथेच खरी गंमत आहे. व्याकरणात काळाचा किती क्रिएटिव्ह पद्धतीने वापर करता येतो बघा. पहिलं, त्रिकालाबाधित सत्य म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ सांगण्यासाठी साधा वर्तमान काळच वापरतात, जसं की सूर्य पूर्वेस उगवतो. दुसरं, कधीकधी जुन्या ऐतिहासिक घटना सांगताना त्या जिवंत वाटाव्यात म्हणून साधा वर्तमान काळ वापरतात, जसं कृष्ण अर्जुनास म्हणतो. आणि तिसरं, एखादा अंदाज लावण्यासाठी भविष्यकाळ वापरला जातो, जसं शिक्षक वर्गात असतील, म्हणजे एक शक्यता वर्तवली आहे.
तर मग या सगळ्याचा सारांश काय? हे एक चित्र सगळं काही सांगून जाते. तीन मुख्य काळ, प्रत्येकाचे चार उपप्रकार, म्हणजे आपल्या भाषेच्या भात्यात एकूण बारा वेगवेगळी शस्त्र आहेत, ज्यांच्या मदतीने आपण कोणतीही क्रिया एकदम अचूकपणे मांडू शकतो.
चला तर आज आपण काय काय महत्त्वाचं बघितलं ते पटकन आठवूया. काळ म्हणजे क्रियेची वेळ. त्याचे तीन मुख्य प्रकार आहेत, वर्तमान, भूत आणि भविष्य. प्रत्येक मुख्य काळाचे चार उपप्रकार आहेत, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. वाक्यांची रचना एका ठरलेल्या पॅटर्ननुसार बदलते. आणि हो, काळाचा उपयोग फक्त वेळ सांगायलाच नाही, तर सत्य, इतिहास आणि शक्यता दाखवण्यासाठी सुद्धा होतो.
आणि जाता जाता एक विचार, आपल्याकडे हे बारा वेगवेगळे काळ आहेत. मग विचार करा की एखादा विशिष्ट काळ निवडल्याने फक्त घटनेची वेळच नाही, तर संपूर्ण कथेचा फील, तिचा परिणाम कसा बदलत असेल? खूप खोलवर विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
For all M P S C related Marathi grammar, please do visit site f slash marathi grammar dot com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.